बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया मोरया.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलाकृती दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण सण त्योहार असे चालू असतात. त्या आज गणेश चतुर्थीच्या माध्यमातून काही फाउंडेशनच्या माध्यमातून नियोजन केला जातो की कशा प्रकारे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत आणि उत्साह कशा प्रकारे वाढवला गेला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं कौतुक आपल्या संपूर्ण फाउंडेशनच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव महिला वर्ग आहे त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव.
नमस्कार, मी सौ पूनम अमोल पाटील गोमासे, संस्थापिका संचालिका संकल्पसखी परिवार आणि संकल्पवेद फाउंडेशन.
काय सांगू शकता सगळ्यात महत्वाचं आज एवढं मोठं संपूर्ण त्योहाराच्या हिशोबानं गणेश चतुर्थीचा कार्यक्रम राबवणार आहे आणि कशा कशा प्रकारे कार्यक्रम राहणार आहे?
आम्ही एक स्पर्धा आयोजित करतो आहोत संकल्पसखी परिवार आणि मनस्विनी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने. या स्पर्धेचा मुख्य उद्देश लोकांपर्यंत पर्यावरण संवर्धन आणि त्यासाठी काय काय करावं आणि ते का करावं हे याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच आता आम्ही 2025ला पर्यावरण पूरक घरगुती श्री गणेश सजावट स्पर्धा ही घेणार आहोत.
अमरावती शहरामध्ये 14 तालुके आणि ग्रामीण भाग सुद्धा येतो, परंतु तुमचा जो उपक्रम आहे जवळपास शहरापुरता मर्यादित का संपूर्ण ग्रामीण पुरता मर्यादित?
आमची ही जी स्पर्धा आहे ती अमरावती शहरापुरतं मर्यादित असणार आहे. त्याला कारण असं आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे आणि सुरुवातीला एक छोटं टार्गेट घेतलं तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. खूप जास्त मोठं टार्गेट ठेवलं तर कदाचित आपण सगळ्यांना न्याय देऊ शकू असं मला वाटत नाही आणि म्हणून ही जी स्पर्धा आहे ही अमरावती शहरापुरती असणार आहे.
संपूर्ण शहरातूनच नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा गणेश मंडळ सुद्धा असतात, परंतु आपला जो उपक्रम आहे कशा प्रकारे म्हणजे गावाच्या पातळीवरच नाही तर सार्वजनिक मंडळापर्यंत राहील का?
नाही, मी आधीच जसं सांगितलं की स्पर्धेचं नावच असं आहे की पर्यावरण पूरक घरगुती श्री गणेश सजावट स्पर्धा. म्हणजे ही स्पर्धा फक्त घरगुती जे गणपती बसवल्या जातात आणि त्याची जी घरातल्या घरात आमच्या महिला भगिनी सजावट करतात, अर्थात संपूर्ण कुटुंब मिळून जे सजावट करतात, या सजावटीवरच ही स्पर्धा अवलंबून असणार आहे. आणि अर्थातच जसं आम्ही सांगतोय की पर्यावरण पूरक ही स्पर्धा असणार आहे, तर त्यामुळे त्या सजावटीतनं पर्यावरण संवर्धनासाठी ते काय संदेश देतात, कसा देतात हे आम्ही बघणार आहोत.
कशा प्रकारे तुम्हाला यांनी घरामध्ये सजावट केलेली आहे, कसं माहित पडणार आहे तुम्हाला, हे सगळ्यात महत्त्वाचं कौतुक.
यावर्षी श्री गणेशाची स्थापना 29 ऑगस्ट रोजी होते आहे, 27 ऑगस्ट रोजी होते आहे आणि 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर हा गणेश उत्सव संपूर्ण देशामध्ये साजरा होईल. आणि या 8 दिवसांमध्ये, या 10 दिवसांमध्ये महिलांनी त्यांच्या घरातूनच, अमरावती शहरातील महिलांनी त्यांच्या घरातूनच या सजावटीचा एक व्हिडिओ काढायचा आहे, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी पर्यावरणपूरक किंवा पर्यावरण संवर्धनासाठी संरक्षण देणाऱ्या कुठल्या कुठल्या गोष्टी वापरलेल्या आहेत, काय काय संदेश देणारे संदेश देण्यासाठी काय काय सजावट वापरलेली आहे ती त्याचा एक व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आम्ही त्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आम्ही देऊ आणि त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला ते व्हिडिओ पाठवायचे आणि त्या व्हिडिओतून आम्ही नंबर काढू.
संपूर्ण कोणाला कशा प्रकारे सजावट प्रमाणे पर्यावरणाच्या माध्यमातून कशा प्रकारे पारितोषिक भेटेल हे सगळ्यात महत्वाचं कौतुक राहणार आहे. परंतु APJ न्यूजच्या माध्यमातून आम्ही यांचा संपर्क नंबर देणार आहोत. अधिक काही महिला मंडळी आहे त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव,
नमस्कार, मी सौ रजनी दीपक आमले, सेवानिवृत्त शिक्षिका. मी गेल्या 25 वर्षापासून पर्यावरण संवर्धनाचं कार्य करते आहे. त्याकरिता माझे पर्यावरणपूरक सण कसे साजरे करायचे याविषयीची लेखमालाही प्रसिद्ध झाली आहे. आणि गणपती, विशेषतः गणपती सजावट ही पर्यावरणपूरक असावी. आता पर्यावरणपूरक म्हणजे काय? आपण पाहतो आहोत की हा जो 10 दिवसाचा महोत्सव आहे, उत्सव आहे, हा आपल्यासाठी आनंद घेऊन येतो. गणपती सजावट करताना अनेक साहित्य लागतं, ते काही पर्यावरणपूरक असावं हा आमचा अट्टहास आहे. त्यासाठी आम्ही विशेषतः हा गणपती उत्सव साजरा करताना जे काही विशेष साहित्य लागते आहे हे पर्यावरणाचंच असावं, यासाठीच आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ही स्पर्धा 10 दिवस असणार आहे आणि या 10 दिवसातून आम्ही जे व्हिडिओज आमच्यापर्यंत पोहोचतील त्यातून आम्ही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढणार आहोत.
कशा प्रकारे बक्षीस देणार आहे? सगळ्यात महत्वाचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम म्हटला की प्रवेशक असतात त्याला, आणि सगळ्यात महत्वाचं कशा प्रकारे त्यांचं कशा प्रकारे त्यांनी सजावट केलेली आहे दाखवण्याचा प्रयत्न करणार.
हां, तर आम्ही प्रथम या दोन संस्था, मनस्विनी महिला फाऊंडेशन आणि संकल्पसखी परिवार
संयुक्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
यांच्या वतीने संयुक्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यानुसार त्या कार्यक्रमामध्ये आम्ही 3 बक्षीस काढणार आहोत. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1001 रुपयाचं राहील, दुसरं 700 रुपयाचं आणि तिसरं 500 रुपयाचं, असे 3 रोख बक्षीस आम्ही वितरित करणार आहोत.
सगळ्यात महत्वाचं त्यांच्या इथं जे पारितोषिक होणार आहे, सजावटचे आपल्याला व्हिडिओ सुद्धा येणार आहे, परंतु त्याचा शेवटच्या क्षणी कसा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित होईल?
आम्ही तो 14 तारखेला, 14 सप्टेंबरला एक छोटासा कार्यक्रम घेऊ. त्या कार्यक्रमामध्ये बक्षीस वितरण कार्यक्रम घेऊ. त्या सर्व महिलांना आम्ही बोलवण्यात येईल.
कशा प्रकारे ऊर्जा निर्माण व्हावी हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या एपी न्यूजच्या माध्यमातून मोबाईलच्या द्वारे आम्ही संपूर्ण कशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाठवायचा हे संपूर्ण खालच्या अंडरलाईन मध्ये सुद्धा दिल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे काही कधी मंडळी आहे त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखा. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव.
सौ शबुताई रमेश मातकर, माजी पंचायत समिती सदस्य, रणरागिणी महिला बहुउद्देशीय संस्था आणि मनस्विनी फाऊंडेशन आयोजिका या माध्यमातून आम्ही हा पर्यावरणपूरक कार्यक्रम आम्ही घेत आहोत.
एका इकडे शिक्षणाची आवडच नव्हे तर शिक्षणाचं रिटायरमेंट झाल्यास सुद्धा युवा वर्गामध्ये कशा प्रकारे युवा वर्गामध्ये कशा प्रकारे कशा प्रकारे युवामध्ये उत्साह असावा हा सगळ्यात महत्वाचा क्षण आहे. त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रामधील असताना सुद्धा एका कशा प्रकारे स्पर्धाला कशा प्रकारे बक्षीस दिला गेला पाहिजे यांच्याजवळून ऐकण्यासारखं आहे.
आम्ही जी ही स्पर्धा मुलांकरिता घेतलेली आहे, गणपती आता 10 दिवसात आपले गणपती बसणार आहे आणि आम्ही ऑनलाईन ही स्पर्धा घेणार आहे आणि ऑनलाईन स्पर्धा घेऊन ज्यामध्ये आम्हाला पर्यावरणाला पूरक असे गणपतीची सजावट होईल त्याच मुलांना आम्ही खरं प्राधान्य देणार आहे.
मी समजू शकतो सगळ्यात महत्वाचं कोणीही व्यक्ती एखाद्याच्या घराजवळ जाऊन तो तिथून व्हिडिओ काढू शकतो, हे तुम्हाला त्या जागी जाऊन निरीक्षण करावं लागेल ना.
नाही, आम्ही प्रत्यक्ष जाऊ, बघू आणि त्यातूनच त्यांची निवड करू.
आणि सगळ्यात महत्वाचं असं की कोणताही व्यक्ती कोणाच्या गणेशजी मंडळामध्ये घरी घरी जाऊन तो काय करू शकतो, जाऊन व्हिडिओ काढून तो सुद्धा तुम्हाला पाठवू शकतो, परंतु यांनी हा व्हिडिओ त्यांच्याच घरामधला आहे याची सहनिशा करणे सगळ्यात महत्वाचं कौतुक.
आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांची पाहणी करू आणि नंतरच आम्ही ठरवू हा कोणाला बक्षीस द्यायचं आणि कसा आहे तो गणपती, कसा सजवलेला आहे, शाडूचा आहे की प्लास्टर ऑफ पॅरिसचा आहे. खरं निसर्गाला किंवा आपलं जे निसर्गाचं संतुलन आता आपण म्हणतो ना बिघडलेलं आहे. आपण म्हणतो की आज पाऊस वगैरे हे ते जे काही पडत आहे त्याचं संतुलन बिघडलेलं आहे आणि त्या संतुलन बिघडू नये आणि निसर्गाला पूरक अशी परिस्थिती निर्माण व्हावी म्हणून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे की बुवा हे जे गणपती आहे शाडू मातीचे बनावे आणि हे जे मुलांची सजावट आहे ती कशा पद्धतीची असावी जेणेकरून निसर्गाचं संतुलन बिघडणार नाही अशा पद्धतीची ही सजावट असायला पाहिजे.
गणेश चतुर्थीच्या माध्यमातून कशा प्रकारे बक्षीस वितरण दिल्या गेला पाहिजे आणि त्यानंतर ज्यांच्या घरामधून व्हिडिओ पाठवला जाईल हा सगळ्यात महत्वाचा संपर्क नंबर असणे अति महत्वाचा आहे. तो व्हॉट्सअपचा नंबर असला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं कौतुक त्याच्याजवळ विचारण्यासारखं आहे. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना APJ न्यूजच्या माध्यमातून संपर्क नंबर द्यावा.
आम्ही जी ही स्पर्धा घेतो आहे मनस्विनी फाऊंडेशन आणि संकल्पसखी परिवारातर्फे, मी आधीच सांगितलं ही स्पर्धा ऑनलाईन असणार आहे. तेव्हा आमच्या तिघींचेही नंबर या न्यूजच्या खाली असतीलच, तर त्या नंबरवर तुम्ही आम्हाला तुमचे व्हिडिओ पाठवू शकता. अर्थातच अमरावती शहरातल्या लोकांनी, मी परत एकदा सांगते, पर्यावरण पूरक म्हणजे फक्त झाडे लावणे किंवा असं नाही, तर पर्यावरण संवर्धनासाठी इतरही गोष्टी इफेक्ट करत असतात, त्याही त्याच्यावर परिणाम करत असतात. तेव्हा प्लास्टिक वापरणं असेल, थर्माकोल वापरणं असेल किंवा वायू प्रदूषण असेल, आपण या सणांच्या दिवसांमध्ये जोरजोरांनी डीजे चालवतो किंवा फटाके फोडतो, ध्वनी प्रदूषण असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही ती सजावट करावी. आम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला हे व्हॉट्सअपचे व्हिडिओ पाठवू शकतात, पण हे 3 सप्टेंबर पर्यंतच पाठवायचे. 3 सप्टेंबर आल्याच्या नंतर आलेले व्हिडिओ आम्ही स्वीकारणार नाही. 3 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर पर्यंत परत गणपती असणार आहे. त्या दिवसांमध्ये आम्ही जे नंबर्स काढू, त्यांच्या घरी जे व्हिडिओज आम्हाला येतील त्यांच्या घरी आम्ही ती सजावट बघायला जाऊ, आमची एक टीम जाईल तर आणि त्याच्यातनं ते नंबर फायनल होतील. हे सगळे नंबर्स आम्ही म्हणजे परीक्षक नेमून काढणार आहोत, तेव्हा आमचे परीक्षकही त्या टीममध्ये असतील.
कशा प्रकारे बक्षीस वितरण होणार आहे हे सगळ्यात महत्वाचं पाहण्यासारखं आहे. आयोजनाजवळून आयोजकांजवळून आपल्याला ऐकण्यासारखं आहे. काय सांगू?
या स्पर्धेचं जे बक्षीस वितरण आहे, मी सांगितलं 3 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला व्हिडिओ पाठवायचे आहे. त्यानंतर 14 सप्टेंबर रविवारी रंगोली लॉन कठोरा नाकावर जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये दुपारी 1 वाजता याचं पारितोषिक वितरण होईल. प्रथम क्रमांकाला आम्ही 1001 असं कॅश प्राईज आणि सन्मानचिन्ह देऊ. त्यानंतर सेकंड नंबरवर द्वितीय पारितोषिक 701 आणि तृतीय पारितोषिक 501 असं असणार आहे आणि सन्मानचिन्ह.
आज आपल्यामध्ये पर्यावरणपूरक हा हेतू साधून आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी एक स्पर्धा यांनी आयोजित केलेली आहे. तर आपण यांच्याकडनं या विषयावरती थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर मॅम, आम्ही सरांकडून जे त्यांनी प्रश्न विचारले ते माहिती आम्ही जाणली. आता आमच्या मनात एक प्रश्न आहे की हा जो उपक्रम आहे तो दरवर्षी असाच चालू राहावा यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
मनस्विनी फाऊंडेशन आणि संकल्पसखी परिवार गेल्या 14-15 वर्षापासून पर्यावरण क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. त्यामुळे फक्त दरवर्षी आम्ही विविध कार्यक्रम राबवतो. यावर्षी प्रथमच आम्ही गृह सजावटीतून श्री गणेश सजावटीतून आपण ही स्पर्धा घेतो आहोत. तर जर आम्हाला छान प्रतिसाद मिळाला तर यापुढेही आम्ही ही स्पर्धा नेहमीसाठी चालू ठेवू.
जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या इथे सेकंड, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड यांना प्राईज दिलं जाणार आहे, पण जे लोक पार्टिसिपेट करणार आहे यांना सर्टिफिकेट वगैरे किंवा मग सहभाग घेण्याबाबत काही असं दिलं जाणार आहे का?
हो, जे बाकीचे पार्टिसिपेट असतील त्या सगळ्या पार्टिसिपेट्सना आपण APJ news करणं, जे नदीम अहमद सर आहे मुख्य संपादक त्याचे, त्यांच्यातर्फे आपण एक प्रमाणपत्र, सन्मानपत्र आपण त्यांना देणार आहोत.
तो जिथे बक्षीस वितरणाचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे तिथे तुम्ही आणखी काही ऍक्टिव्हिटी तिथे ठेवल्या आहेत का?
आपला हा बक्षीस वितरणाचाच कार्यक्रम असणार आहे. ज्या महिलांनी, ज्या परिवारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलाय त्या सगळ्या परिवारांना आपण आमंत्रित करूयात आणि पहिला दुसरा नंबरही आपण तिथेच अनाऊन्स करूयात. त्यानिमित्ताने ते लोक आमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचं कौतुक म्हणून आपण सगळ्यांना सन्मानपत्र देतोच आहोत.
Thank you.
संपूर्ण कार्यक्रम रंगोली येथे होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं पारितोषिक भेटणे म्हणजे उत्साहच दर्या अमरावती शहरामध्ये वाढेल असं वाटतोय. हे सगळ्यात महत्वाचं, काल्पनिक नाही तर हे सत्य आहे. हे सगळ्यात महत्वाचं. एपी न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण प्रेक्षकांनी खालच्या नंबरवर दिलेल्या या संपूर्ण गणेश चतुर्थीच्या माध्यमातून संपूर्ण घरामधील जे सजावट केलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Amravati.